नमस्कार, रामकृष्ण हरी. माझ्या चॅनल तुमचे स्वागत आहे. माझे नाव लक्ष्मी. आज मी तुम्हाला श्री नर्मदा पुराण रेवाखंड पूर्वार्ध वाचून दाखवणार आहे. त्वदीय पादपंकजम नमामि देवी नर्मदे. अध्याय 20वा. वाराहकल्प वृत्तांत वर्णन. ओम नमो नर्मदाये. युधिष्ठिर उवाच. श्रुता मे विविधा धर्माः संहारसत्व प्रसादतः कृता देवेन शर्वेणे ये च दृष्टा सत्वा यानघ. राजा युधिष्ठिरने सांगितले, हे निष्पाप, आपल्या कृपेने अनेक धर्माचे आणि भगवान श्री शंकरद्वारा केले गेलेले जे विविध संहार पाहिले ते मी श्रवण केले. आता आपण अनुभवलेल्या श्री विष्णू प्रभाने वर्णन ऐकू इच्छितो. ते कथन करण्यास आपण योग्य आहात. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय वदले, यानंतर मी प्रजेच्या संहाराचे लक्षण सांगेन. जे चिन्ह तिथे दिसते ते कल्पानुसार विधिलिखित असते. युगांतकाळात उल्कापात, भूकंप, वादळ, पाऊस आणि भयंकर आवाज होतात. यक्ष, किन्नर, गंधर्व, पिशाच, सर्प, राक्षस या सर्वांचा विनाश होतो. पर्वत, समुद्र, नद्या, अनेक सरोवरे आणि सर्व वृक्षलता, गवत सुकते. अशा प्रकारे सर्व औषधी व जलरहित चराचर सहित त्रैलोक्य काष्ठसमान झाल्यावर माध्यान्ही स्नानसमयी मी त्रैलोक्याला अग्निसम दुःखाने निरीक्षण करण्यासारखे दुर्गम पाहिले. तिथे मी पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण दिशांमध्ये परम तेजस्वी दोन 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 सूर्य पाहिले. नागलोकात दोन तसेच आकाशात दोन, या प्रकारे 12 सूर्य सर्व दिशात तळपत असतात. या सर्व सूर्यांनी पर्वत वनारहित संपूर्ण पृथ्वीला दग्ध केले. मी आणि श्री नर्मदाशिवाय इतर काहीच दिसत नव्हते. पृथ्वी जळत असताना यज्ञाहुतीचा गंध येत होता. तहानेने सर्व गात्र व्याकुळ झाले होते, पण पाणी मिळत नव्हते. दिवाकरांमुळे ते सर्व शुष्क झाले होते. कमंडलूत पाहिले, पण ते जलसुद्धा शुष्क झाले होते. तेव्हा मी दुःखी झालो. विशेषतः तहानभुकेने त्रस्त होतो. पृथ्वीच्या वर स्वर्गाकडे पाहत मी अगदी वरवर जाऊ लागलो. तेव्हा आकाशात एक सजलेले गृह दिसले, गृह पाहिले. हे श्रेष्ठ राजा, ते जाणण्यासाठी मी प्रस्थान केले. आश्चर्यकारक परकोट दरवाजे तसे अर्गलाने भूषित विलक्षण शिखर भागाने युक्त द्वारदेशात पोचलो. तिथे 46,000 योजना उंच आणि त्याच्या अर्धे रुंद सुवर्ण आणि रत्नांनी मढलेले गृह होते. हे नृपश्रेष्ठ, यामध्ये एक उत्तम शय्या पाहिली. त्यावर सुप्तावस्थेत एका दिव्यपुरुषाला पाहिले. त्याच्या डोक्यावरील सर्व केस कुरळे व योजनापर्यंत लांब होते. दैदिप्यमान कांतियुक्त वैचित्र्यपूर्ण मुकुटाने शोभित श्यामवर्णी कमलपत्रासमान कोमल कांती व सुंदर नासिकायुक्त उत्तम विस्तृत भुजा, दाढी, त्रिवलयांकित मिशीयुक्त सुंदर गाल असलेले, कर्णकुंडलाने भूषित, विशाल कटिभागाने भूषित, विभक्त गुडघे व मांड्या तसेच त्याच्या हातापायांच्या तळव्यावर कमळाचे चिन्ह आहे. तसे अत्यंत रक्तवर्ण नखे व अंगुलीयुक्त मेघगर्जना समान गंभीर ध्वनियुक्त सर्वांग सुंदर शयानाधीन एका देवाला मी पाहिले. शंखचक्र गदा तसेच अक्षरसूत्रयुक्त हस्तकमळ सूर्यासमान तेजस्वी दक्षिणेला सुप्तावस्थेत असलेल्या त्या देवाला पाहून सुस्थितीत चित्त आणि भक्तिभावने स्तुती करण्याच्या इच्छेने मी सांगितले, हे ईश्वरा, आपला जय जयकार असो. हे वागीश, आपला जय जयकार असो. हे दिव्यांगभूषण, आपला जय जयकार असो. हे देवाधिदेव श्रीमान साक्षात ब्रह्मस्वरूप, आपला जय जयकार असो. हे परमेश्वरा, सर्व लोक आपल्यात सामावलेत आहेत. आपण सर्वांचे रक्षक आहात. हे देवेश, सर्व लोकांचा आपणच आधार आहात. आपणच पृथ्वी धारण करता सर्वश्रेष्ठ सर्व जीवसृष्टीचा करता आहात. अग्निहोत्रातील हवन तसे मंत्रही आपणच आहात. गोकर्ण, भद्रकर्ण आणि श्री महेश्वराचे दिव्यपदही आपणच आहात. दैन्य व पापांचा नाश करणारे आपणच आहात. तसंच सर्व कीर्तीचा नाश करणारे कीर्तीही आपणच आहात. आपण क्षणभंगूर कुरुक्षेत्र तसे परम विष्णुपद आहात. आपण लीलया सारी पृथ्वी पादाक्रांत केली. आपणच बलीचे बंधन व इंद्राचे स्थान सुरक्षित केले. आपणच कलियुग, द्वापार, त्रेता तसेच सत्ययुगरूप आहात. प्रलंब सुराचे दमन करणारे शिवाय सर्वांची उत्पत्ती व विनाश करता आपणच आहात. तुम्ही सर्व लोक धारणा करता शिवाय आपणच सर्वांचा क्षय करणारे काल आहात. हे देव, आपणच ही सारी देवसृष्टी निर्माण केली. आपणच सर्व लोकमार्ग आणि आपणच मोक्षरूपी परमगती आहेत. आपल्यापासून उत्पन्न सनातन रजोगुणी श्री ब्रह्मदेव आहेत आणि क्रोधापासून उत्पन्न ते श्री रुद्रसुद्धा तमोगुण नियामक आहेत. या प्रकारे सत्वगुणास्थित श्री विष्णू आपणच आहात. हे देव, हे चराचर तुम्ही जग तुम्ही क्रीडा करण्यासाठी उत्पन्न केले आहे. हे राजा, या प्रकारे संतप्त देहाने तसे परमभक्तीने मी सर्व भूतपती त्या समर्थ प्रभूची स्तुती केली. स्तुती करताना मी अनेक जलपूर्ण घट पाहिले. तेव्हा जी तहान मी विसरलो होतो ती पुन्हा वर्धित झाली. मी त्या दिव्य पुरुषाजवळ गेलो. जलप्राशन करण्याच्या इच्छेने मी वारंवार विचार केला, पण ते सुप्तावस्थेत असल्यामुळे माझ्याकडे पाहत नव्हते. ते जागे होत नव्हते. असे वाटले की सुखाने झोपलेल्या पुरुषाला जो पापाने सर्वथा मोहित पुरुष जागे करतो त्याला त्या महान पापाचे ब्रह्महत्येचे फल असते. मी असा विचार करत असताना तिथे दुसरा पुरुष आला. त्याच्या डाव्या खांद्यावर मृगचर्म होते. तो काहीच बोलत नव्हता वा पाहतही नव्हता. तो जटा कमंडलुधारी, दंडमेखलायुक्त, सर्वांगी भस्मलिप्त, महातेजस्वी व त्रिलोचन होता. स्तुती करण्याची इच्छा बाळगून मी त्याच्याकडे निर्मळ नेत्रांनी पाहिले. तत्क्षणी सर्वांगी अतिसुंदर रूपसंपत्तीयुक्त सर्व अलंकारे अलंकृत असे त्या पुरुषाला नारी रूपात मी पाहिले. त्या देवीला पाहून तिचा जय जयकार करत मी भूमीवर नतमस्तक झालो. मी म्हणालो, हे रुद्रांगोत्पन्न देवी, तुझा जय जयकार असो. हे सनातन ब्रह्मशक्ती, तुझा जय जयकार असो. हे कुमारशक्ती तसेच महेंद्रशक्ती वैष्णवी तसेच वरुणशक्ती, तुझा जय जयकार असो. हे कुबेरशक्ती सावित्री तसेच सुंदरानना माता, तुझा जय जयकार असो. या चराचरात तहानेने व्याकुळ अशा माझे तू रक्षण कर. तेव्हा ती देवी वदली, श्रेष्ठ ब्राह्मणा, तुझ्या उत्तम वचनाने मी प्रसन्न आहे. तुझ्या मनातले मी जाणते. मी एका अत्यंत कठोर व्रताची प्रतिज्ञा केली आहे, ती तू ऐक. स्त्री स्वभाववश मंदबुद्धीमुळे मी कठोर व्रत निश्चित केले आहे की सर्व लोकात प्रसिद्ध पात्र धर्मशील असा जर मला पुत्र झाला तर प्रथम ब्राह्मणाला स्तनपान करू दिल्यावर बाळाला दूध पाजीन. हे महामुनी, तसा माझा पुत्र उत्पन्न झाला आहे. हे श्रेष्ठ ब्राह्मण, जर तुझी जगायची इच्छा आहे तर तू माझे स्तनपान कर. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय म्हणाले, हे ब्राह्मणाचे कर्तव्य नाही. जो अशा प्रकारे स्तनपान करतो तो पुन्हा उपनयन झाल्यावरही सिद्धी प्राप्त करत नाही. हे कमलनेत्री, त्रैलोक्यात ब्राह्मणत्व अति दुर्लभ आहे. ज्या संस्काराने संस्कृत होऊन तो ब्राह्मण होतो ते तुम्ही ऐका. प्रथम स्त्रीत संस्कारपूर्वक जे बीजवपन होते त्याला बीजक्षेप म्हणतात. हे सुभगे, त्या अंती दुसरा गर्भाधान, दुसरा पुनर्वसन, चौथा सीमंत, पाचवा जातकर्म, सहावा नामकरण संस्कार, सातवा निष्क्रमण, आठवा अन्नप्राशन, नववा मंडन, दहावा मौजीवदन, ऐहिक, दैविक, सौमिक, भौमिक हे वेदव्रत सधर्मचारिणी संयोग आणि त्याहीपेक्षा श्रेष्ठ अन्य दैवकर्म, मनुष्यकर्म व पितृकर्म, पर्वश्राद्ध, श्रावण, मार्गशीर्ष, चैत्र, अश्विन महिन्यातील विधी, रूढ पशुबंध, सौत्रामणी, अग्निष्टोम, षोडशी, वाजपेय, अतिरात्र, आप्तोयार्म, दशवाजपेय, भूत, भव्य, इष्ट आदी सर्व जीवान क्षमा, द्वेषभाव अभाव, पावित्र्य, मांगल्य, उदारता आणि कामनेचा सर्वार्थ त्याग आदी 48 संस्कारांनी ब्राह्मण संस्कृत होतो. हे महाभाग्यशालिनी, हे जाणल्यावर तुझे स्तनपान करणे मला उचित वाटत नाही. हे भद्रे, शिशुपेयन स्तन माझ्यासारखा धर्मनिष्ठ पुरुष कसा पिऊ शकेल? माझे हे वचन ऐकल्यावर ती स्त्री वदली, जर माझ्या स्तनात होणारे दूध तू प्याला नाहीस तर तो बालक मरेल. त्रैलोक्यात वेद व स्मृती या शास्त्रात ऐकले आहे की सर्व पापातून मुक्त होता येते, परंतु भ्रूण गर्भहत्येतून मुक्त होता येत नाही. मग महाभगवत भगवतभक्त अशा तुझ्यामुळे भ्रूणहत्या होईल. भ्रूणहत्येचे 800 जन्म क्लेश सहन करावे लागतात. असा मनुष्य मेल्यावर पुन्हा 300 वर्षे कुत्र्याच्या योनीत जातो. त्यानंतर तो कावळ्याच्या योनीत प्राप्त करतो आणि तेथे पाप करण्यात तो 800 वर्ष क्लेश भोगतो. मग 10 जन्मापर्यंत डुक्कर होतो. त्यानंतर तो कृमी योनीत जाऊन ऊर्ध्वगती प्राप्त करून गाय, हत्ती, घोडा, मनुष्य आदी योनीत भटकतो. तर असे श्रुतशास्त्रात वेदांत ऐकले आहे. नंतर पश्चाताप होईल. हे श्रेष्ठ ब्राह्मणा, बालहत्येचे पाप सर्व पापात अधिक असते. बालहत्यायुक्त ब्राह्मण निश्चितच नरकात दुःख भोगतो. बालहत्या करणारा पुरुष 800 वर्षे यमयातना भोगतो. माझे स्तन प्यायल्यास अल्पदोष निर्माण होईल. त्याचप्रमाणे न प्यायल्यावर खूप वर्षापर्यंत पाप भोगावे लागेल. स्तनपान केल्यामुळे तहानभुकेची शांती व पुण्य दोन्ही प्राप्त होईल. यास्तव कोणत्याही दशेत चित्त संदिग्ध करू नकोस. हे ब्राह्मण, तू ये आणि बालरक्षणार्थ इच्छेनुसार माझे स्तनपान कर. असे वचन ऐकून मी स्तनपानास उद्युक्त झालो. उत्तम स्तनपान करूनही मला तृप्ती नव्हती. हे भरतवंशोत्पन्न राजा, या प्रकारे 33,000 वर्षापर्यंत मी स्तनपान करत राहिलो. तेव्हा महामायी निद्रेत मोहित होऊन मी तिच्या कुशीत गेलो. तरीसुद्धा निद्रामोहरहित राहून मी जवळपास पाहू लागलो. तेव्हा हे राजा, तो निद्राधीन बालक मला दिसला नाही. हे भारत, मी तेथे चार घट पाहिले, पण देवी कुठे गेली ते दिसले नाही. या प्रकारात विचारात मग्न असताना एक स्मितहास्यवदन देवी बोलू लागली. ते सुप्त अवस्थेतील कृष्ण रूप श्री विष्णू आहेत. दुसरे देव शंकरही आले होते. हे श्रेष्ठ ब्राह्मण, जे चार कुंभ तू पाहत आहेस ते साक्षात चार समुद्र आहेत. तू प्रथम ज्या बालकाला पाहिलेस ते त्रैलोक्याचे पितामह ब्रह्मदेव श्री ब्रह्मदेव आहेत. मी पूर्व पर्वतांसह सप्तद्वीप पृथ्वी आहे. ब्राह्मण, तुला सोडून जी गेली ती भूतलावर सुप्रतिष्ठित आहे. तू हिला नद्यांमध्ये श्रेष्ठ श्री नर्मदा रूपात पाहतच आहेस. सर्व जीवसृष्टीवर उपकारार्थ पवित्र लक्षणांनी युक्त अशी ही रेवा नावाने प्रसिद्ध आहे. ही नदी मरत नाही म्हणून श्री नर्मदा संबोधली जाते. महामुनी, हे जाणल्यावर तू शांत हो, स्वस्थ चित्त हो, असे म्हणून ती अंतर्धान पावली. अशा प्रकारे भगवान सत्वगुणात निश्चल राहून सदा प्रलयात शयन करतात. ते सत्वरूप महादेवच आहेत, ज्यांच्या आधारावर संपूर्ण जग स्थिर आहे. हे नरोत्तमा, अशा प्रकारे हे उत्तम आश्चर्यजनक दृश्य मी पाहिले. प्रत्यक्ष अनुभवलेले हे सर्व पापहारी विमल वृत्त मी तुम्हाला सांगितले. जे तुम्ही मला विचारले ते विष्णुचरित्र, ते श्री विष्णुचरित्र मी तुम्हाला सांगितले. हे महाबाहू राजा, आता तुम्ही ऐकू इच्छिता हा स्क आता तुम्ही काय ऐकू इच्छिता? हा श्री स्कंदपुराणातील रेवाखंडाच्या पूर्वातील वाराहकल्प वृत्तांत वर्णन नावाचा 20 अध्याय पूर्ण झाला. रामकृष्ण हरी. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.